नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. तुम्हाला सुद्धा स्टेटसवरून कोणी टोमणे मारते का? आपल्याला प्रत्येकाला येणारा हा अनुभव. माणसाला जे समोर डायरेक्ट बोलता येत नाही ना, मग ती माणसं अशी वक्तव्य आपल्या स्टेटसवरनं करतात. मग तुम्हाला सुद्धा असं कोणी स्टेटसवरनं टोमणे मारते का? आजच्या काळात सोशल मीडियाचा वापर इतका वाढला आहे की विचारू नका. अनेक जण अगदी आपण सुद्धा याचा वापर आपली सुखदुःख करायला करतो. स्टोरी ठेवतो, स्टेटस ठेवतो, आपल्या विचारांची पोस्ट करतो. अनेक प्रकारे याचा वापर किंवा गैरवापर म्हणा, किंवा आपल्याला असं काही जे तोंडावर बोलता येत नाही ते आपण स्टेटसद्वारे व्यक्त करतो आणि इतर व्यक्ती सुद्धा आपल्याबद्दल करतात तेव्हा आपल्याला वाईट वाटतं. तर या स्टेटसमध्ये असे काही ऑप्शन आहेत ज्यामुळं ज्याला सांगायचं आहे फक्त त्यालाच दिसेल, अगदी हीन दर्जाचं घाणेरड्या विचारांचं स्टेटस ठेवता येतं, ज्यामुळं इतरांच्या नजरेत आपण असे काही करत असू याची शंका सुद्धा येत नाही, पण ज्याला सांगायचंय त्याच्यापर्यंत बरोबर ते पोहोचवलं जातं. <laughs> तसंच आपण एखाद्याचं स्टेटस बघितलं आहे का नाही हे न कळता बघता येण्याचा सुद्धा ऑप्शन आहे. तसंच काही जण अगदी धडधडीत स्टेटस लावून आपली खदखद, राग, लोभ, प्रेम व्यक्त करत आपली बाजू मांडतात. काहींना खोड असते उगीचच टोमणे मारणारे स्टेटस ठेवण्याची. तुमच्याबद्दल जर कुणी असं करत असेल तर अजिबात राग, चिडचिड करू नका. तर याचा आनंद माना की तुमच्याबद्दल त्यांच्या मनात एवढी दहशत आहे की ते डायरेक्ट तुम्हाला बोलूच शकत नाहीयेत ना, <laughs> त्यांचं धाडसच नाहीये. त्यामुळं ह्या तुमच्या धाकाबद्दल स्वतःला स्माईल द्या. अगदीच जिव्हारी लागणारे स्टेटस असेल आणि ज्यात तुम्हाला तुम्ही स्पष्ट दिसलात आणि ओळखलत की हा हे खास तुमच्यासाठीच आहे, तर तुमच्यात धाडस असेल तर त्यांना स्पष्टपणे विचारा. नसेल तर एवढं दुर्लक्ष करा ना की त्यांनी काहीही घाणेरडापणा केला तरी तुमच्यावर त्याचा काही परिणाम होत नाही. याचा त्यांच्यावरच परिणाम व्हायला लागून तेच त्यांचा आनंद गमावून बसतील. दुर्लक्षाय नमः हा नियम योग्य अशा स्टेटसचे फोटो काढून त्यांना मानणाऱ्या आणि तुम्हाला सल्ले देणाऱ्या मित्रमैत्रिणींना पाठवून हे स्टेटस त्यांना दिसतंय का बघायला सांगा. जर ते फक्त तुम्हालाच दिसेल असे लावलेले असेल तर त्यांचाच खोटा चेहरा समोर येऊन तुम्हाला सल्ले देणाऱ्यांचा दृष्टिकोन तुमच्याबद्दल नक्कीच सकारात्मक होईल. आणि कसं आहे, टोमणा मारणं हे अतिशय भित्र्या प्रवृत्तीचं लक्षण आहे. ज्यांना डायरेक्ट बोलायचं धाडस नसतं, डायरेक्ट बोलायची योग्य पद्धत नसते, तेच अतिशय अशा लो लेवलच्या टोमणे पद्धतीचा वापर करतात.
त्यामुळं ते स्टेटस पाहून आपण चिडून, संतापून, रडून, शिव्या शाप देऊन आपण आपलं स्टेटस सोडून वागू नये, तर स्वतःला उच्च स्थानीचं स्टेटस मेंटेन करावं. योग्य वेळी हे लोक बरोबर तोंडावर आपटतात. फक्त तोपर्यंत शांततेचा डिव्हाइन टच घ्यावा. आणि हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? तुम्हाला सुद्धा असं कोणी स्टेटसवरून टोमणे मारतंय का? किंवा तुम्ही सुद्धा एखाद्याला असं स्टेटस ठेवून फक्त त्याला दिसेल असंच ठेवून किंवा एखाद्याचं स्टेटस रीड रिसिप्ट ऑफ करून पाहताय का? <laughs> तुमचे या बाबतीतले अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करूया. चला तर मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.